मोहोळ मतदारसंघामध्ये कित्येक गावामध्ये पाण्याची भीषण टंचाई होती आणि मग पाऊस पडतोय, कधी पडतोय त्याचा कुठलाही अंदाज न आल्यानं जिल्हा प्रशासनानं उजनीच्या धरणातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी सोडलं आणि ऐन उन्हाळ्यामध्ये एप्रिल आणि मे महिन्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये महाभयंकर दुष्काळ पडला आणि त्याच्यातल्या त्यात मोहोळ तालुक्यामध्ये मोहोळ तालुका अत्यंत दुष्काळाला सामोरे गेला. उत्तर सोलापुरामध्ये 24 गावं, मोहोळ गाव तालुक्यामध्ये जवळजवळ 80-85 गावं, पंढरपूर तालुक्यातली 17 गावं आणि विशेष करून मोहोळ शहर. आणि मग 8-8, 15-15 दिवस पाणी येत नव्हतं. अशा वेळेला सामाजिक बांधिलकी जपत आपण जनतेचं काहीतरी देणे लागतो या भावनेतून मी कुठलाही ग्रामपंचायतचा सदस्य नाही, जिल्हा परिषदेचा मेंबर नाही, पंचायत समितीचा सदस्य नाही, मी आमदार नव्हतो, मी खासदार नव्हतो, परंतु गेले 34 वर्ष चळवळीत काम करत असताना या समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो या उदात्त भावनेतून मोहोळ तालुक्यामध्ये आणि विशेष करून मोहोळ शहरामध्ये 20,000 लिटरचे 15 टँकर गेले 2 महिने मोहोळ तालुक्यामध्ये तमाम जनतेची तहान भागवत होते आणि प्रत्येक ठिकाणी टँकर पोचू शकत नव्हता. अशी परिस्थिती असताना कोरवली गावचे माझे धम्मबंधू विक्रम तीर्थे यांनी माझ्या कानावरती गोष्ट सांगितली की साहेब, आपल्या समाजामध्ये पाण्याची भीषण टंचाई आहे, सगळीकडे टँकर पुरवू शकत नव्हतो. आणि मग 15 टँकर झाल्यानंतर ना कित्येक ठिकाणी बोर पाडण्याचं प्रोव्हिजन आखलं आणि कोरवली गावामध्ये आपण बोर पाडली, पाणी लागलं भरपूर, मोटर टाकली, परंतु काय कार्यक्रमाच्या निमित्तानं मला कोरवलीला यायला जमलं नाही. परंतु कोरवली गावातील अमुकसिद्ध मंदिराचा जीर्णोद्धार आणि त्या जीर्णोद्धाराचा नारळ आज माझ्या शुभहस्ते फुटला. त्यावेळी मी विक्रमला बोललो की विक्रम, आपण पाडलेल्या बोरचं पाणीपूजन सुद्धा आज आपण करूया. आणि आज हे 2 कार्यक्रम या आपल्या कोरवली गावामध्ये होत असताना अत्यंत आनंद होतोय. आता माझे धम्मबंधू ग्रामपंचायत सदस्य म्हणजे ते मला म्हणाले की या आपल्या समाज मंदिराची अवस्था अशी आहे की या समाज मंदिराला तिन्ही बाजूनं भिंत बांधून ते बंदिस्त करून वर काही दुरुस्ती करून समाजातल्या या आपल्या सर्व विविध जे कार्यक्रम होत आहेत ते कार्यक्रम इथं झाले पाहिजेत, समाजातल्या सुखदुःखाचे कार्यक्रम इथं झाले पाहिजेत. आणि मी आश्वासन नाही देत तर तीर्थे साहेब, मी काम करणारा माणूस आहे आणि मोहोळ तालुक्यामध्ये काम करणाऱ्या माणसाला जनता डोक्यावर घेते आणि आता याचा प्रत्यय येतोय. कोरवली असेल, जामगाव असेल, नरखेड असेल, रानमसले असेल, कवठळी असेल, कळमण असेल, मोहोळ शहर असेल, या प्रत्येक ठिकाणी आपण बोर पाडून बोरमध्ये मोटर टाकून लोकांना पाणी उपलब्ध करून देण्याची भूमिका आपण बजावली. आणि मला खात्री आहे की मोहोळच्या जनतेला ज्याच्या हातात गेली 40-50 वर्ष सत्ता आहे त्या सत्ताधाऱ्यांनी मोहोळला पाणी देऊ शकले नाहीत, मोहोळच्या जनतेला प्यायला पाणी देऊ शकले नाहीत. या तालुक्यामध्ये असणारी दादागिरी, दडपशाही आणि तानाशाहीनं हा तालुका विकासापासून वंचित राहिला. परंतु राजू खरे नावाचं एक वादळ या तालुक्यामध्ये काम करतंय आणि या वादळाने या जनतेची नाळ ओळखून पिण्याचं पाणी पाजलं. तर या जनतेला मी कळकळीचं आवाहन करतो की ज्याने आपल्याला पाण्यापासून वंचित ठेवलं, गेली 40 वर्ष सत्ता ज्याच्या हातात होती त्या तथाकथित मालकशाहीला, दादागिरीला, दडपशाहीला या मोहोळच्या राजकारणातून मुक्त करण्यासाठी मोहोळच्या जनतेनं ज्यांनी तुम्हाला पाण्यापासून वंचित ठेवलं त्यांना येत्या निवडणुकीमध्ये पाणी पाजल्याशिवाय स्वस्त बसू नका. ज्यांनी आपल्याला पाणी दिलं नाही, आपल्याला पाणी दिलं नाही त्यांना पाणी पाजण्याची वेळ आलेली आहे. लोकसभेचे निकाल आपण पाहिलेले आहेत. मोहोळ तालुक्यामध्ये 65,000च्या फरकाने या मालकशाहीचा या मोहोळ तालुक्यामध्ये पराभव झाला. आणि मग कुठल्याही दादागिरीला न डगमगता जनतेच्या आम प्रश्नासाठी, जीवनाच्या प्रश्नासाठी मागल त्याला रस्ता असेल, मागल त्याला पाणी असेल, आजारी पडलेला माणूस माझ्या दारात आला तर त्याला काही ना काही मदत करण्याची भूमिका ठेवली. शेतकरी माझ्याकडे आला तर रस्ता पाहिजे त्याला रस्ता देण्याची भूमिका ठेवली. तहानलेल्या माणसाला पाणी पाजण्याची भूमिका ठेवली. आणि या साऱ्या गोष्टी करत असताना कोरवलीच्या या समाज बांधवांना मी विनंती करतो, शाहू फुले आंबेडकरांचा विचार आपल्याला पुढे घेऊन जायचा असेल, ज्या बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं की शासनकर्ती जमात व्हा, परंतु शासनकर्ती जमात होण्यासाठी निवडणुका लढवाव्या लागतात आणि त्या निवडणुका लढवण्यासाठी त्या जातीयवादी निजाम पाटीलकीनं गेल्या 3 निवडणुकीमध्ये 2009 असेल, 2014 असेल, 2019 निवडणूक असेल, जाणीवपूर्वक बौद्ध समाजाला उमेदवारी नाकारून बौद्ध समाजाला दाबण्याचं काम केलं. लोकसभेमध्ये सुद्धा गेटकेन उमेदवार आणण्यात आला आणि तिथं सुद्धा बौद्ध समाजाला बहुसंख्य प्रमाणामध्ये अनुसूचित जातीमध्ये बौद्ध समाज एक नंबरला असताना जाणीवपूर्वक बौद्ध समाजाला निवडणुकीच्या मैदानातून तो कसा बाहेर राहील ही भूमिका या जातीयवादी निजाम पाटलांनी आणि इथल्या प्रस्थापित नेत्यांनी आखली. म्हणून या समाजाला विनंती करतो की बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शासनकर्ती जमात व्हा, मग शासनकर्ती जमात आपण कधी होणार? प्रस्थापित नेत्यांनी आखली. म्हणून या समाजाला विनंती करतो की बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शासनकर्ती जमात व्हा, मग शासनकर्ती जमात आपण कधी होणार आहात? जर निवडणुका आम्ही लढल्या, जर निवडणुका आम्ही जिंकल्या, आम्ही विधानसभेत गेलो, आम्ही लोकसभेत गेलो, तर आम्ही शासनकर्ती जमात होणार आहोत. परंतु आमच्या जातीला तिकीट नाकारायचं आणि ही जात कुठेतरी राजकीय व्यवस्थेतून बाहेर निघाली पाहिजे, यांची मतं घ्यायची, परंतु यांना उमेदवारी द्यायची नाही. कधी मुंबईवरनं उमेदवार आणला, कधी इंदापूरवरनं उमेदवार आणला. काल पाहिलं असेल आपण, तीर्थ साहेब याचं आत्मचिंतन आपणही केलं पाहिजे. दुसऱ्यांना उमेदवारी डिक्लेअर करण्याचं काम या तालुक्यातल्या निजाम पाटलांनी केलं. आणि म्हणून समाजाच्या तळमळी, मी तळमळीनं सांगतो समाज बांधवांना, माझ्या माता भगिनींना, की या निवडणुकीमध्ये ही निजाम पाटील की आपल्याला मुडीत काढून बाबासाहेबांच्या लेकराला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून देण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून एकजुटीने मतदान करा असं कळकळीचं आवाहन करतो. आणि या समाज मंदिराचा जो काही राहिलेला प्रश्न आहे, तीर्थ साहेब आपण सांगितलं एक महिन्याच्या आत या समाज मंदिराचं काम चालू केलं जाईल आणि आपण सांगितल्याप्रमाणे आपला समाज इथं शांततेनं नांदावा, या समाज मंदिरामध्ये सर्व कार्यक्रम शांततेनं व्हावेत. आमची मायबाप जनता, वयोवृद्ध माणसं, लहान बाल गोपाळ, समाजातल्या प्रत्येक घटकाला या समाज मंदिरामध्ये आल्यानंतर आपलं एक चांगलं मंदिर वाटावं अशा पद्धतीचं नूतनीकरणाचं काम येत्या एक महिन्याच्या चालू करून महाराष्ट्राच्या विधानसभेचं मतदान मागण्यापूर्वी या समाज मंदिराचं उद्घाटन आपण करूया. आपण काम करणारी माणसं आहोत. आपण लोकांना भूल खोटी आश्वासनं देऊन चार चार पाच पाच सात आठ निवडणुका जिंकल्या, पण तो लोकांना रस्ते देऊ शकले नाहीत, लोकांना प्यायचं पाणी देऊ शकले नाहीत. आज मोहोळमध्ये पाहिल्यानंतर तुम्हाला इंजिनिअरिंग कॉलेज नाही, मोहोळमध्ये हॉस्पिटल नाही, मोहोळमध्ये कुठल्याही पद्धतीचा इंडस्ट्री असा मोठा कारखाना नाही. आणि मोहोळ जर आज बघितलं तर आपल्या बाजूचं अकलूज बघा, अकलूजचे सारे रस्ते आशिया खंडातलं सगळ्यात मोठी ग्रामपंचायत, इतके सुंदर अशा पद्धतीचे रस्ते. परंतु मोहोळ आज 60-65 हजार लोकसंख्येचं शहर, आज मोहोळ शहरामध्ये रस्ते नाहीत, पिण्याच्या पाण्याची दुरावस्था आहे. आणि हे सगळं पाप या मोहोळ तालुक्यातल्या 40 वर्ष सत्ता असणारा तानाशाही निजाम पाटलाचा आहे. आणि म्हणून ही पाटीलकी मोडीत काढण्यासाठी मी आपल्याला पुन्हा एकदा कळकळीचं आवाहन करतो, आपले आशीर्वाद मताच्या रूपाने द्या. हे आशीर्वाद घेऊन महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बाबासाहेबांच्या लेकराला निवडून पाठवा असं कळकळीचं आवाहन करतो आणि मी आपली रजा घेतो. जय.